नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय काही आपल्याला चार पाच दिवसाची संधी मिळाली होती ती आता उद्यापासून अनेक भागांची संपत्ती आहे पाऊस सांगितला होता तो हिंगोलीमध्ये जळगावमध्ये धुळ्यामध्ये काही काही ठिकाणी तो झालेला आहे मात्र उद्याच्या पावसाची म्हणजे सव्वीस तारखेच्या पावसाची एंट्री ही अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपामध्ये राहणार आहे तर कुठल्या भागांमध्ये पावसाच्या टायमिंगला किंवा त्या दिवसामध्ये काम करता येईल किंवा सव्वीस तारखेचं कामाचं नियोजन कसं करता येईल या संदर्भात हा व्हिडिओ पाहूयात आज आपण थोडा व्हिडिओमध्ये अंदाज सांगण्यामध्ये थोडा बदल करतोय कारण की ज्या विभा भाग विभागाची माहिती आपण द्यायला सुरुवात केली तो विभागाची पूर्ण माहिती देऊयात खानदेश असेल विदर्भ असेल मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र ज्यामुळे आपला गोंधळ माझाही होणार नाही आणि आपलाही होणार नाही तर बघा सगळ्यात अगोदर माहिती देतोय दक्षिण महाराष्ट्राची ज्यामध्ये सांगली सोलापूर कोल्हापूर पंढरपूर तुळजापूर अहिल्यादेवी नगर परिसर ते दक्षिण महाराष्ट्राचा जे काही भाग येतोय त्या भागांची या दक्षिण महाराष्ट्रात उद्या दुपारनंतर तर काही ठिकाणी सकाळपासूनच वातावरणामध्ये मोठा बदल पाहायला मिळेल कोकण किनारपट्टी मुंबई परिसरात जोर वाढेल त्यानंतर सांगलीमध्ये फटकारे बिटकारे पडतील मोठा पाऊस उद्याच्या तारखेला नाहीये पण दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला तुळजापूर धाराशिव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी सटकारे जोरदार पाऊस अशी परिस्थिती पाहायला मिळणार आहे तर धाराशिवच्या पट्ट्यामध्ये दिनांक सव्वीचा पाऊस बऱ्यापैकी चांगला होणार आहे काही काही ठिकाणी कर्नाटकमध्ये अनेक ठिकाणी देखील पाऊस असणार आहे तर बुधवारचा मात्र पाऊस या अहिल्यानगर संभाजीनगर नाशिक क्षेत्र पश्चिम महाराष्ट्राचे जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये हा पाऊस असणार आहे पण यात एक मात्र तुम्हाला ठाम सांगतोय की हा पाऊस ऐंशी टक्के भागांना आहे वीस टक्के भागांना पेंड वळता कमीत कमी पाणी द्यायचं काम टाळेल अशी परिस्थिती ह्या पश्चिम महाराष्ट्राची आहे आणि दक्षिण महाराष्ट्राची आहे कारण की बऱ्याच जणांनी आपण व्हिडिओला फॉलो करून ठेवले आहे फॉलो केल्याच्या नंतर तुम्हाला ती नोटिफिकेशन येते आणि आपल्या भागांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो तर, तर बघा नाशिक पश छत्रपती संभाजीनगर आयले देवीनगर परिसर तुळजापूर सातारा पुणे सांगली सोलापूर या भागांमध्ये उद्याही सुद्धा पावसाचे आगमन होते पण व्याप्ती कमी आहे सत्तावीसची व्याप्ती जास्त आहे गणेश उत्सवाच्या दिवशी आणि हा गणेश उत्सवाचा पोच तुम्हाला मागच्या आठ दहा दिवसापासून सांगतोय कोणी काय म्हणत असेल कॉपी करतोय वगैरे त्यांना करू द्या तो त्यांना मला तू मागच्या व्हिडिओ चेक कर त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देऊ नका जे काही माझ्यावरती प्रेम करताय अशा मित्रांना हे सांगतोय सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचतो तर अशा प्रकारे आहे आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रात तीन दिवस पाऊस राहू शकतो एक अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत काही राहिलं तर कमेंट करा त्या कमेंटला ले रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेल आता बोलतोय मराठवाड्याकडे तर मराठवाड्यामध्ये उद्याची सव्वीस तारीख जी आहे ही दुपारनंतर पावसाची ॲक्टिव्हिटी करणार आहे सकाळच्या पारीसुद्धा गोंगारण नांदेड सारख्या ठिकाणी हलक्या सरी परभणीसारख्या हलक्या ठिकाणी हलक्या सरी दहा अकरा वाजता पाहायला मिळू शकतात पण दुपारनंतर काय होईल अडीच तीनच्या अप्रेलमध्ये चार पाचच्या हिशोबामध्ये मेघरुजाणा बीडमध्ये जालन्यामध्ये एक दोन ठिकाणी परभणीमध्ये काही ठिकाणी नांदेडमध्ये संध्याकाळच्या वेळेला गर्जना होईल इकडे वैजापूरला सुद्धा वैजापूर छत्रपती संभाजीनगरला सुद्धा चांगला पाऊस काही काही ठिकाणी या सव्वीस लावू शकतो आणि हा हिंगोलीला जास्त पाऊस उद्याचा सव्वीस तारखेला असणार आहे हिंगोली यवतमाळ नांदेड पट्ट्यामध्ये शंभर टक्के भागाना हा चांगला होणार नाही काही ठिकाणी पेंडवलता काही ठिकाणी काही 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 भागता असे आहेत फक्त पतळूनच पाणी वगळे मग ते दहा टक्क्यामध्ये मोडतात आणि पाच टक्क्यामध्ये मोडतात तर वीस टक्के ते पंचवीस टक्के भागांना कामं बंद पाडणार आहे पाच दिवसासाठी म्हणजे एक तारखेपर्यंत किंवा तीस तारखेपर्यंत हे चालणारच आहे तीस तारखेपर्यंत तरी चाललेलच तर अशी ही मराठवाड्याची कंडिशन तीन दिवस राहणार आहे या भागामध्ये जे कोणी गणेश उत्सव साजरा करत असेल तर उद्या नियोजन करा आणि मोठ्या लोकांनी त्या लेकरांना सुद्धा साथ देण्याचा प्रयत्न करा नुसतं बघू नका गणेश उत्सव मानतात लोकमान्य टिळकांनी ते नियोजन करण्यासाठी एकत्र आणण्यासाठी ही गोष्टी केलेल्या आहेत त्यामुळे ह्या मुलांना तुम्ही सहकार्य करत चला वर्ग निघून वर्ग निधून काही भागत नसतं तर मराठवाड्याला तीन दिवस पाऊस आहे संपूर्ण जिल्हे मंथन जालना वगैरे तर संपूर्ण जिल्हा आहे आ, बुद, उद्याच्या तारखेपासून म्हणजे सव्वीस ऑगस्ट पासून संध्याकाळी काही ठिकाणी सुरुवात करेल दिवस मावता काही ठिकाणी सुरुवात करेल आहेच सर्व जिल्ह्यांना आता वळतोय विदर्भाकडे विदर्भाला आजच काही ठिकाणी फटकारे फुटकारे सुरू झालेत पण सर्व नव्हते त्यामुळे या भागांची जी काही कंडिशन आहे उद्या सकाळपासूनच वातावरण डळमळ करणार आहे आज तर झालंच होतं पण उद्याची जी काही परिस्थिती आहे या भागांची चांगल्या पावसाची आहे आणि सर्वदूर सारखी नाही आहे पण गर्जना इकडे लोणार परिसर असेल राजा परिसर असेल मेहकर असेल या भागात होईल नागपूरला मात्र बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा सव्वीसला आणि सत्तावीसला आहे तर एकंदरीत नागपूरची जर परिस्थिती आपण पाहिली तर पाऊस हा जास्त वेळ टिकणार नाही पण मात्र पाव पाऊस चांगल्या पद्धतीने राहील आता जळगाव बघा जळगावला चार पाच वाजता एक झटका आहे बघा आणि संध्याकाळच्या अकरा बाराच्या पेढीला सुद्धा आहे म्हणजे जळगावची उद्याची सव्वीस तारीख ही चांगला जोर वाढवणारे आहे मुसळधार सरी येऊ शकतात जळगावचं एक असं चित्र आहे भागा काही भागांना पाऊस कमी तर ह्या भागातल्या काही भागांना म्हणजे अर्धे तरी भाग याच्यामधले तो धुवाधार पावसाच्या नोंदवता येणार आहे मग जळगाव छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग जे सोडले होते मागच्या वेळेस ते ह्यावेळी घेण्याचा अंदाज आहे पैठण वैजापूर या भागांचाही समावेश आहे अहिल्यानगरमध्ये सुद्धा सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या तालुक्यांमध्ये पाऊस आहे पण समाधानकारक पडेल याची मात्र ह्या वातावरणाची ट्रेड नाही आहे तर नाशिक क्षेत्रामधल्या मा उत्तर मालेगाव वगैरे भागांना सुद्धा उद्या आणि परवा दोन दिवस सव्वीस सत्तावीस चांगला पाऊस आहे काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस होईल काही ठिकाणी नुसता वाऱ्यामुळे फटकार आला गेला आणि अशा पद्धतीचा हा राहू शकतो तर बुधवार बघा आता ह्या खानदेशसाठी तर बुधवार सुद्धा अनेक ठिकाणी मेघगर्जना वगैरे जळगाव धुळ्यामध्ये आणि नंदुरबारमध्ये सोडलं होतं बऱ्याच भागांना आणि तुम्हाला मी आवर्जून सांगितलेलं आहे की परतीच्या पावसाशिवाय बेरीला पाणी येणं ह्या अशा गोष्टी आपल्या भागात होत नाही तुम्ही मागच्या सहा सात वर्षाचा रेकॉर्ड करा एखाद्या साली अशी परिस्थिती येऊ शकते आणि घरी गंमत जर पाहिली ना तर नंदुरबार धुळे जळगाव साक्री ही जे काही भाग आहेत छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील जे काही भाग आहे भोकरदनमध्ये इकडे खामगाव मध्ये सुद्धा तर ह्या दोन तीन दिवसात या भागांना बरा पाणी पडणार आहे कमीत कमी पाणी द्यायची वेळ तरी टाळू शकेल अशी परिस्थिती या भागाची आहे तर थोडक्यामध्ये पुन्हा एकदा ह्या सगळ्या भागांचा आढावा घेऊयात जेणेकरून काही राहिलं असेल तर ह्या आढाव्यामध्ये नजरमध्ये निघून जाईल मुंबई कोकण किनारपट्टीला दोन दिवस जोर आहे जो, जो काही आरक्षणाचा मोर्चा दिले जातोय त्या टायमिंगला अशी काही मोठी तुंबई या भागामध्ये नाही आहे याची रील आपण तीन दिवसा चार दिवसा अगोदरच आपल्या इंस्टाग्रामवरती दिलेली आहे पण या भागात सुद्धा संतधार पावसाचं आगमन हे हलक्या सरीचं हे होत राहील गारवा वगैरे त्यामध्ये राहील गरमीचे थोडं प्रमाण कमी होऊ शकतं साल सोलापूर पट्ट्यामध्ये बुधवारी मंगळवारी ह्या दोन्ही दिवसाला पाऊस आहे पण बुधवारचा जो काही पाऊस असेल गणेश उत्सवाच्या दिवशी पुणे कोकण किनारपट्टी या साईडला आणि इकडे पुढे तुळजापूर जे काही श्रीगोंदा असेल साक सा, कास, कासारसारोळा असेल कडाष्टी परिसर असेल या भागात आहे केज अंबाजोगाई के लातूर परिसरामधल्या अनेक भागांना सुद्धा हा पाऊस आहे इकडे नांदेड धर्माबाद परिसर दिलगुर परिसर सुद्धा हा भागात पाऊस आहे थोडा अलर्ट रहा जेवढा मोठा काही पाऊस दिसत नाही पण तरीही अलर्ट रहा कारण की ढगांची जी काही गर्दी आहे ती अल्ट्रा से अल्ट्रासिरज आणि सेक्टो कोलंबसमध्ये मोडते त्यामुळे हा अलर्ट असेल पुन्हा एकदा आपण नजर टाकूयात विदर्भावरती पूर्व विदर्भामध्ये जे काही पावसाने त्रस्त केले अनेक भागांना यांच्या भागातला पाऊस मात्र सहा ते सात दिवस कायम टिकून आहे आता हा पाऊस विदर्भालाही आहे खानदेशला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रला आहे त्यामुळे हा पाऊस सव्वीस पासून उद्याच्या संध्याकाळपासून अनेक भागांमध्ये सुरुवात करतोय काही ठिकाणी दुपारच ऍक्टिव्हिटी दाखेल तर काही ठिकाणी आज येवला वगैरे भागामध्ये तुरळक ठिकाणी ऍक्टिव्हिटी दाखवली एकंदरीत आशा भागांचं हे चित्र आहे तर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल की आता काय होते आपल्याला आठ मिनटामध्ये सगळ्या जिल्ह्यांचा अंदाज द्यावा लागतो त्यामुळे आपण काय करणार आहोत ती यूट्यूबवरती सुद्धा आणि फेसबुक इंस्टाग्रामवरती सुद्धा एक रील अशी देणार आहोत की मध्य महाराष्ट्राची स्पेशल विदर्भाची स्पेशल आणि असं नाही की हे बोलतो आहे ते केलं पण आहे फक्त तुम्ही तिथे पाहत नाही आणि ते आपल्या भागात शेअर करत नाही आहे तर अशा सगळ्या गोष्टींचं आपण नियोजन केलेलं आहे तर लवकरच आपण इंस्टाग्रामवरती दररोज साडेसात वाजता इंस्टाग्रामवरती लाईव्ह घेणार आहोत फेसबुकवरतीही आठ वाजता लाईव्ह घेणार आहोत अशा प्रकारची आपल्या लाईव्हचं स्वत देखील चालणार आहे व्हिडीओमध्ये काही बोलायचं राहिला असेल काही जणांचे मुद्द्याचं राहिला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा तिथे रिप्लाय देईल आणि ज्यांनी ज्या भागातली माहिती विचारली आहे तर त्या भागातल्या रिप्लायला आपण उत्तर देऊया त्यामुळे लक्षात घ्या जर छत्तीस जिल्ह्यातले छत्तीस जरी कमेंट आल्या तर त्या कमेंटमध्ये कुठल्या कमेंटला मी काय रिप्लाय दिला हे बाकीच्या पाहायचे आणि राहिल्यांना कमेंट करायची असते त्यांनी जय शिवराय करायची जय भीम करायची कुठल्याही प्रकारे करायची पण नक्की करायची आहे पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय